Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूरच्या महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांच्या हत्येचा उलगडा ग्रामीण पोलिसांनी केलाय. संतोष उर्फ भाईला जगन चौहान आणि अनिल उर्फ हावडा नारायण विलाला असे दोन आरोपींना पोलिसांनी मध्य प्रदेश सीमेवर अटक केली आहे. हे दोन्ही आरोपी चोरी करण्यासाठी मोहटा देवी मंदिरात आले होते. त्याचवेळी संगीताताई पवार या जाग्या झाल्याने त्यांचा खून केला असल्याचं समोर आलंय. हे दोन्ही आरोपी मध्य प्रदेशातील राहणारे आहेत. ते वैजापूर तालुक्यातील गाढे पिंपळगाव परिसरामध्ये मजुरी काम करत होते. सद्गुरू नारायणगिरी आश्रम येथील मोहटादेवी माता मंदिरामध्ये दानपेटी, छोट्या मूर्त्या आणि इतर साहित्य असल्याचे त्यांना माहीत होते. त्यात सोने असू शकते असा अंदाज असल्यानं चोरीच्या उद्देशाने ते कुलूप तोडत होते. त्याचवेळी बाजूच्या पत्र्याच्या शेडमध्ये सुनीताताई पवार या झोपलेल्या होत्या. त्या जागी झाल्याचे लक्षात आल्यानंतर मोठा दगड त्यांच्या डोक्यावर टाकून त्यांचा खून या दोघांनी केलाय.
27 जून 2025 रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवाड शिवारात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते. त्या आश्रमामध्ये मोहटा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं, त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून काही वस्तू, पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती. त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला विरगाव पोलीस स्टेशनमध्ये. तपासाचे चक्रे हे केल्यानंतर आम्ही जवळपास 3 पथके तयार केले होते. Additional SP madam, PI LCB, police station incharge Virgaon हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळते जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले होते. तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात, तिथं उभा आहे अशी माहिती मिळाली. ही काल संध्याकाळची गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने मग PI LCB incidentally तिथेच होते, त्यांची टीम आणि PI API Virgaon incharge जे होते तेही तिथेच होते. ते तात्काळ तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित इसम होता संतोष उर्फ भाईला चव्हाण याला ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडती घेतलीमध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली दिली. त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता, जो की फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता, तो तिथून पळून गेला होता.
पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचं लोकेशन आम्हाला तो MP मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळाल्यानंतर तात्काळ LCBची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं. सेंधवा मला वाटतं MPच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्यांना. जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण, वय वर्ष 22, हा राहणारा अंचली, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली, सेंधवा जिल्ह्याचा, मध्य प्रदेश येथील आहे. हे दोघंही इथे शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत, ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथं गेले. त्या फुटेजमध्ये सुद्धा दिसत होतं की त्यांनी बराच वेळ झटापट केली, ते उघडत नव्हतं हे, आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात आमचा निष्पन्न होईलच, पण तो कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत त्या जागे झाल्या असाव्यात, त्यामुळे त्याने त्याला तिथं त्याला मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग चोरी केलेली आहे.
त्यांनी काही कबुली दिली का किंवा काही सांगितलं का?
आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जे चोरी गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे, मंदिरात आहे, तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो कबूल सुद्धा दिलेला.
त्यांची काही हिस्ट्री आहे त्याच्या आधी?
आतापर्यंत जो आमच्याकडे जे CCTNS आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केलं असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे, परंतु मग MP मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा आम्ही तपासू आणि त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत का त्याच्याबद्दल तपास चालू
सर, त्यांनी खून, हत्या, खून जे काही केलेलं आहे ते त्याच्या संदर्भात काही सांगितलं का?
आहे. उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडल्या जाऊ नये आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडले जाऊ, आणि म्हणून ते त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली ती हत्या झालेली आहे.
त्यांच्यासोबत तिथं कोणी नव्हतं का अजून?
नाही, हे दोघेच होते. फुटेजमध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच तिथं दिसत.
ताईसोबत तिथं कोणी होतं का दुसरं? त्यांच्यासोबत राहायला दुसरं कोणी होतं का तिथं? एकच होतं.
नाही नाही, हे शेतमजूर म्हणून काम करतात ना.
थोडक्यात चोरी आणि खुनाची कबुली दिली आहे.
दिलेली
चोरी करण्याचं नेमकं त्यांना म्हणजे शेतमजूर होते, काम करत होते, चोरी करण्या इथपर्यंत का गेले काय?
हे तिथं आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं, दानपेटी वगैरे पाहिलेली होती. त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषणं असतील ते सुद्धा आम्ही चोरून त्याच्यातून पैसा मिळेल.